मग सपोर्ट असा होता की वडिलांनी इथे जमीन घेतली, मग त्यांना सांगताना सांगितलं की तुम्ही घ्या आणि आम्हाला भाड्याने द्या, म्हणजे तो एक सोर्स तयार केला.
हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि दुसरा सोर्स असा होता की माझ्या मैत्रिणीकडनं मी तीन लाखाचं कर्ज घेतलं होतं सुरुवातीला, आणि ते घेऊन जुन्या मशीन आणून आम्ही हा व्यवसाय सुरू केला.
सुरुवातीला. आणि ते फेडायला किती वेळ लागला मैत्रिणीचं कर्ज?
मैत्रिणीचं कर्ज फेडायला एक पाच वर्ष मला लागली.
आणि मैत्रीण ओके होती पाच वर्षासाठी तीन लाख रुपये दिलेले.
हो हो, अगदी अगदी, तेवढी जिवलग मैत्रीण होती.
असे मित्रमैत्रिणी प्रत्येक उद्योजकाला लाभले पाहिजेत, ते लाभावेत यासाठी मित्रमैत्रिणी असणं किती महत्वाचं आहे हे सुद्धा यातनं आपण समजून घ्यायला हवं.
इव म्हणजे इवन दोन हजार चौदाला मी ज्यावेळेला सगळ्या कंपन्या बंद केल्या आणि माझ्या आमच्या स्वतःच्या प्रॉडक्ट डेव्हलपमेंटला गेलो, तर दोन हजार चौदापासून तर दोन हजार अठरापर्यंतच्या प्रवासात सुद्धा आमचे बरेच मित्र असे आहेत की ज्यांनी आम्हाला हा सपोर्ट केला परत.